नमस्कार मित्रांनो, बऱ्याच रुग्णांमध्ये मी बघितलं की त्यांची जे समोरची जे स्किन असते ती कुठे न कुठे या फ्रेन्युलमला अटकलेली असते आणि त्याच्यामुळे ती मागं जात नाही आणि त्यांना इंटरकोर्स करताना त्रास पण होतो. आणि ह्याच विषयावर आज आपण याच्या उपचाराविषयी संपूर्ण माहिती सायंटिफिकरित्या आपण घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करीत आहे किंवा तुम्हाला प्रॉपर सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता जर माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल आणि काहीतरी तुम्हाला नॉलेज देत असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना पण शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आपलं जे फ्रेन्युलम असतं, म्हणजे इंद्रियाच्या जे समोरचा भाग असतो त्याला मी ग्लॅन्स पेनिस म्हणतो, तिथे आपली स्किन चिपकलेली असते, त्याला आम्ही त्या धाग्याला आम्ही फ्रेन्युलम असं म्हणतो. हे फ्रेन्युलम केव्हा केव्हा काही लोकांचं थोडं वर चिपकलेलं असतं आणि त्याच्यामुळं पूर्ण कातडी त्यांची मागं जात नाही आणि त्याच्यामुळे त्यांना इंटरकोर्स करणं म्हणजे संभोगाच्या वेळेस त्यांना त्रास होतो आणि त्यासाठी माझ्याकडे ते क्लिनिकला येतात. तर अशा वेळा आम्ही आमच्या क्लिनिकमधून किंवा मी फ्रेन्युलेक्टॉमी याचा सल्ला देत असतो. फ्रेन्युलेक्टॉमी करणं का बरं गरजेचं असतं की जोपर्यंत तुमची स्किन पूर्ण मागे जात नाही तोपर्यंत तुमच्या इरेक्शनला पूर्ण प्रॉपर 100% स्कोप मिळत नाही. म्हणून बऱ्याच वेळा लग्नाच्या अगोदर जर तुम्ही तुमच्या कातडीचं ऑब्झर्वेशन केलं किंवा तुमच्या इंद्रियाची तपासणी करून घेतली कोणत्याही तुमच्या शहरातील क्वालिफाईड डॉक्टरकडून, तर नक्कीच तुम्हाला लग्नाच्या अगोदरच तुम्हाला ही सर्जरी करणं अत्यंत गरजेचं असतं. कुणी कुणी याला सील पण म्हणतात की डॉक्टर साहेब माझं सील तुटलं नाही, हे तुटणं गरजेचं आहे का? तुटणं गरजेचं नसतं, पण त्यामुळे जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये किंवा कामकिर्दीमध्ये जर तुम्हाला त्रास होत असेल तर त्याला आम्हाला फ्रेन्युलोप्लास्टी किंवा फ्रेन्युलेक्टॉमी करून देणं गरजेचं असतं. मित्रांनो, 2 ते 3 मिनिटाची सर्जरी असते, एक टाक्याची सर्जरी आहे. केव्हा केव्हा फक्त आम्ही लेझरनी कट करतो, त्या लेझरनी कट केल्यामुळं म्हणजे विदाऊट स्टिचेस पण हे काम होऊ शकतं आणि केव्हा केव्हा एखादं स्टिच पण आम्हाला द्यायचं गरज पडू शकते. तर ही खूप सोपी सर्जरी आहे, OPD बेसिसवर सर्जरी आहे. हे माझ्या प्रत्येक क्लिनिकला मी अवेलेबल करून दिली आहे. तुम्हाला काही असे फ्रेन्युलमचे काही त्रास असतील किंवा तुमची स्किन मागं पुढं होत नसेल तर नक्कीच तुम्ही आमच्या क्लिनिकला येऊन आमच्या येथील तज्ज्ञ डॉक्टरांचा नक्कीच सल्ला घ्यावा. मित्रांनो, असे बरेच काही विषय असतात जे छोटे मोठे विषय त्याला गंभीर न करता जर त्याला महत्त्व देऊन लग्नाच्या अगोदर काही गोष्टी जर करून घेतल्या तर मला वाटतं की येणाऱ्या वैवाहिक जीवनामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या laingik samsya उद्भवणार नाही. तर मित्रांनो, खरोखर माझा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पण शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.